महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
गोंदियाच्या महाराणीला भाविकांनी चढविला सोन्याचा हार. नवसाला पावणारी देवी अशी गोंदियाच्या महाराणीची ख्याती. गोंदियाची महाराणी अशी ओळख असलेल्या श्री सार्वजनिक दुर्गा उत्सव समिती इंगळे चौकच्या वतीने गेल्या 56 वर्षापासून इंगळे चौकात दुर्गा उत्सव साजरा करण्यात येत असून ही देवी भाविकांच्या मनोकामना पूर्ण करीत असल्याने आतापर्यंत या देवीला कोट्यवधी रुपयांचे सोन्याचे आभूषण भाविकांनी चढवले असून नवसाला पावणारी देवी अशी या दुर्गा मातेची ओळख असून काल एका भाविकाने 18 इंच लांब सोन्याचा हार अर्पण केला आहे. तर या आधी देखील गोंदिया शहर मुंबई येथील एका भाविकाने मागील वर्षी देखील गोंदियाच्या महाराणीला सोन्याचा हार अर्पण केला होता. तर या देवीची ख्याती आता गोंदिया भंडारा जिल्ह्यातच नव्हे तर प्रदेशात देखील पोहोचल्याने तेथील भाविक देखील गोंदियाच्या महाराणीकडे नवस कबूल करीत नवस पूर्ण होताच देवीला सोन्याचे तसेच चांदीचे आभूषण अर्पण करतात. तर या 9 दिवसात गोंदियाच्या महाराणीच्या दर्शनाकरिता गोंदियासह बाहेर जिल्ह्यातील भाविक लाखोंच्या संख्येने या मंडपात येत देवीसमोर नतमस्तक होत आपली इच्छा बोलून दाखवतील असल्याने भाविकांच्या मनोकामना पूर्ण होत असल्याने गोंदियाच्या महाराणीची ख्याती आणखी वाढत चालली आहे हे विशेष. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी अमरदीप बडगे, गोंदिया.
आपण आदिशक्ती भगवती हिला दुर्गवरनं इथं 220 किलोमीटर चालून आपण इथं गोंदियाला येत असतो. हा आपला जो उत्सव आहे हा कुवारी कन्येचा उत्सव आम्ही साजरा करतो आणि मुलीला घेऊन येतो. आणि हा उत्सव विदर्भामध्ये एक मात्र असा पवित्र स्थळ जे आहे गोंदियाचं जे आहे हे अनुष्ठान विदर्भातील एकमेव अनुष्ठान म्हणून प्रसिद्ध आहे. आणि कुवारी कन्येची स्थापना आपण करतो त्याच्या मागचं आमचं उद्दिष्ट असं आहे की आम्ही कुमारी कन्येची पूजा करत असतो. मला आज एवढंच सांगायचं आहे की विगत 56 वर्षापासून सेलिब्रेट आणि मनवल्या जाणारा हा उत्सव जो आहे, माझे सगळे कार्यकर्ता बंधू भगिनी, माझे सगळे पदाधिकारी, माझे सगळे मित्रपरिवार हे सगळे मिळून हा मोठा उत्सव जो आहे आम्ही इथं मनवतो, सेलिब्रेट करतो. आणि सगळ्या गोंदियाच्या लोकांची, आजूबाजूच्या जिल्ह्यातील लोकांची मान्यता अशी आहे की हिच्याकडे हिच्या पायाजवळ जेही मागितलं ते ती त्यांची मनोकामना पूर्ण करते. आणि अनेक लोक या विश्वासानं आज तुम्ही बघितलं, आज स्वर्णहार समर्पित झाला आहे. मला वाटतं हा पाचवा सहावा हार आहे आणि हे तिच्या दिव्य शक्तीचा आणि तिच्या अपार देण्याच्या वृत्तीचा आणि कल्याणाचा जो तिचा विषय आहे तो याचा एक असं विदर्भामध्ये एक मात्र असं परिचारक असं स्थान जे आहे हे गोंदियाच्या महाराणीचं आहे. मी तुमच्या सगळ्या लोकांचे, पत्रकार बंधूंचे आभार मानतो. आज तुम्ही ही बाईट माझी घेतली आणि अनेक वर्षानंतर असं वाटतं बघा, इथून तिथपर्यंत सगळं हजारो लोक या दर्शनाला येत असतात आणि मग मला बहुत आनंद आहे की माझ्या सगळ्या मित्रांनी, माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी, माझ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी श्री सार्वजनिक दुर्गा उत्सव समिती महाराणी भगवती हिचा हा जो उत्सव आहे त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने, जनतेच्या सहकार्याने, सगळ्या लोकांच्या सहकार्याने आम्ही 56 वर्षापासून सेलिब्रेट करत असताना मला 46 वर्ष झाली आहे आणि हा सफलतेनं हा उत्सव आज संपन्न होत आहे. सगळ्या लोकांना, तुमच्याही लोकांना मला धन्यवाद. आज तुम्ही आमची समितीची बाईट घेतली आणि माझी एक विनंती आहे की या सगळ्या याला एक चांगले स्थान तुमच्या वर्तमानपत्रामध्ये मिळावं आणि तुमच्या इलेक्ट्रिक मीडियामध्येही मिळावं. Thank.
काय सांगणार, आज इथे मनोकामना पूर्ण झाल्यावर आज सोन्याचा हार चढवण्यात आलेला आहे मातेला, काय सांगणार?
मी आणि माझा पूर्ण कुटुंब, माझे मोठे भाऊ, माझी वहिनी यांच्याकडून हे छोटीशी एक भेट माताराणीच्या चरणी अर्पण होती. इथं इंगळे चौकात मागील 56 वर्षापासून ही परंपरा इंगळे फॅमिली यांनी चालवत आणलेली आहे आणि ही अविरत अशीच सुरू राहणार आहे. आणि इंगळे चौकची जी माताराणी आहे त्यांच्याविषयी अशी एक धारणा आहे की इथं आपण जेही मनोकामना, आपली इच्छा देवीकडे सांगतो ती नक्कीच पूर्ण होते. त्याचा खूप मोठा उदाहरण मी आपल्या घरीच सांगते. कधीही माझा भाऊ हा कुठल्याही परिस्थितीत अडकतो किंवा त्याला मानसिक शांती जर गरजेची असते आणि तो आपल्या दैनंदिन जीवनात कधी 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 असं होते, माणसाच्या आयुष्यात अपडाऊन येतात, सरळ माता राणीच्या चरणी तो काही नाही काही आपली मनाची इच्छा सांगते आणि ती पूर्ण झाल्यावर एक आपल्याकडून देवीला त्याची परतफेड म्हणून तो दरवर्षी काही ना काही माताच्या चरणी अर्पण करतो. पण आम्ही फक्त एक माध्यम असतो. जे व्हायचं आहे आणि जे करायचं आहे ते स्वतः राणी आणि आमची देवी हे आम्हाला एक माध्यम म्हणून ते करवून घेते. आम्ही देवीला काही दिलेलं नाही किंवा भाऊनी देवीला काही दिलेलं नाही. ती ह्या देवीचा एक आशीर्वाद त्याच्या पाठीशी नेहमी आहे की ती त्याला एवढं सक्षम करते की ते आपल्या कुठल्याही आयुष्यात कधी होते, माणूस कधी वर कधी खाली होते, पण तो आपल्या आयुष्यात नेहमी खाली गेल्यावर पुन्हा त्याच पोझिशनवर येते. पण यावेळेस असं आहे की त्याचं स्वास्थ्य थोडा बरं नव्हतं. शुगर खूप वाढल्यामुळे सांगताना खूप दुःख पण होत आहे की आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं होतं की भाऊंना आता दोन्ही डोळ्यांना दिसायला थोडासा प्रॉब्लेम होईल, पण आम्ही हिंमत हारली नाही आणि आपल्या देवीच्या चरणी आम्ही हे साकडं बांधलं की माझ्या भाऊचे डोळे जसेचे तसे होतील देवी, तर आम्ही तुझ्या चरणी एक छोटीशी भेट म्हणून आज तो आपल्या दोन्ही डोळ्यांनी व्यवस्थित बघत आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या समोर उभा आहे. हेच आम्हाला देवीचे, आम्हाला खूप पैसा आणि खूप मान सन्मान नको आहे. आम्ही आपल्या फॅमिलीमध्ये जेवढे लोक आहोत सगळे स्वस्थ राहू, संस्कारी राहू आणि नेहमी लोकांच्या सेवेमध्ये आम्ही तत्पर राहू आणि आमच्याकडून काहीतरी नेहमी असं घडावं की ज्यांच्याकडून जनतेचे आणि लोकांचे हिताचे कार्य होत असतील, तर आम्हाला ही देवीची आशीर्वाद आणि देवीचा आमच्या फॅमिलीला दिलेला आशीर्वाद हीच मी मानते. आणि आमची साक्षात गोंदियाची देवी ही मन्नत पूर्ण करणारी देवी आहे असं मी तुम्हाला सगळ्यांना सांगते. धन्यवाद.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.